किती मी चालू रे बंधवा, पायी चोर झाले जरू, पायी चोर झाले जरू.
हा दोन दोन हात घे ना, दोन उलट सुलट तसे पाय इकडे पायाच्या बाजूने अशा.
बाजूने बाजूने.
हा
हा हा, जा त्या बाजूने तशी.
अशी टर्न मार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे पाचवा दिवस आहे आज. आणि गौर प्रारंभ म्हणजे गौर येण्याचा आज आगमन होत आहे गौरीचा. तर हे बघा, बाबांनी रानातून आपण गौरबाई आणलेली आहे. हे बघा, हे बघा, ननंद वगैरे सर्व. हां, गौरबाई आणलेली आहे. तिची आरती वगैरे ना आईने आता, आई आता आरती करते. आणि इकडे पण रांगोळी वगैरे काढून झालेले. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघा, ठीक आहे. आपण आता आई आरती करते, तुम्हाला दाखवतो. अशी आरती करायला ते थोडा लेट झाला, पाहुणे आली होती त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. हां,
ये आरती करी.
आता पूजा आरती करते. लाव स्पीकर, तो लाव स्पीकर लाव.
बांधून बघून आलं, ताटी बांधून आलं तर मस्त पैकी.
तो ते खा पाणी तो काय तो आहे ना, तो त्याने काय करणार?
ते थेंब पडतील ना सगळ्या घरात. ती कापरी ठेव वरती पानं. हा, लाव. उभी लाव.
चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला, चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला, तुझ आयलाय तुला नेवाला, उशीर करूस येवाला, आयलाय तुझे नेवाला, नको उशीर करूस येवाला, चल गो चल बहिणी. डोक्यावर घे, डोक्यावर द्या, सरळ दे ना.
काही गौरीबाईचं आगमन झालेलं आहे. गौरी माते की जय. आता आपण हळद कुंकूने पायाचे ठसे आपण ओढणार आहे आतमध्ये.
अजून एक लाव.
हळदीचे पाऊल आपण लावलेले आहेत, आता आपण कुंकवाचे पाऊल लावून घ्यायचे. अशा प्रकारे गौरीबाईचं आगमन केलं जातं. तुमच्याकडे कसं करता ते कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे अशा पद्धतीने गौर चालवली जाते. का गं बंद केलं?
मग आता आम्हाला बोलायचे गाणं घरी आले ना मग.
नाही मग आई इकडे येणार नाही ना बरोबर.
सर्वानुसर लावाय बादेवा निघाला, सर्वानुसर लावाय बादेवा निघाला.
आई गाणी बोलते बघा.
बाजव्याच्या नाही दिवसाला बंधुआले न्यायाला, बाजव्याच्या नाही दिवसाला बंधुआले न्यायाला, बंधुआले न्यायाला तर रजा द्या जायला, बंधुआले न्यायाला तर रजा द्या जायला. मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते ग गुणाचे गौरी, ओटी ओ कातन बायका तन मामोजी, ओटी ओ कातन बायका तन मामोजी, मामोजी मामोजी मना बाबाले न्यायाला, मामोजी मामोजी मना बाबाले न्यायाला, बाबाले न्यायाला. तर चाल
चालले. तिला पण चालू नाही.
तिकडून येताना येत कशी.
पहिले इथं भेट घेईल ना का पहिले जाऊन येईल?
बाबाले न्यायाला तर रजा द्या जायाला.
नाही.
तोराला ठेवायला लागेल ना तिथं किचन वाट्यावरती इथं घे.
हा वही का? इकडं
हा.
लय पातळ गेलाय.
बाबाले न्यायाला तर रजा द्या जायला, बाबाले न्यायाला तर रजा द्या जायला.
खुर्च्या बस खुर्च्या काढा.
मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी. जापोसू जापोसू ग तुपल्या धीराला, जापोसू जापोसू ग तुपल्या धीराला. अंगणी केलत होते माझी ए बावजी, अंगणी केलत होते माझी ए बावजी, बावजी बावजी मना बंधुआले न्यायाला, बावजी बावजी मना बंधुआले न्यायाला, बंधुआले न्यायाला तर दाद्या जा. टोकळाच उचलला हा. अशी ये, अशी फिर ये इकडनं बाजूने
तसे पाय इकडे
पाय देशील पाय.
बाजूने.
पायाच्या बाजूने अशा. हां.
हा हा, जा त्या बाजून तशी.
अशी टर्न मार. हां, इथून टर्न मार असे.
मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी.
इथं ठेव.
ओटी ओ भुजी बसले तांदूळ निवडीती, ओटी ओ बसल्या होत्या सासूबाई तुझ्या आ?
चालू
किती मी चालू रे बंधवा,
हा.
हा.
पायी चोर झाले जरू,
एक तो एक हात
दोन दोन हात घे ना, दोन उलट सुलट
पायी चोर झाले जरू.
एक उजवा एक डावा.
चालू चालू ग
ना बोट लाव पाच.
बोट लाव पाच.
चांगुना, चालू चालू ग चांगुना. किती मी चालू रे बंधवा, किती मी चालू रे झाल्या जरू, दंडीव्याला झाल्या जरू.
घे आता इथे अशी असा घ्या ना, असा घे.
इथून दरवाज्यातून येते, याला कुठं लावतो? इकडे दरवाज्यातून येऊ दे पुरा.
अशी असा
येऊ दे चल, असू दे, त्याला काय करायचं.
नको जे इकडे अशी घेते ना
हा,
टर्न मार इकडे अशी जरा.
सरळ घे ना.
तिरपी झाली ना,
आहे ना, दरवाजाकडे कुठे चालले?
तिला काय तुला अशीच कोणता लावला?
हा तसा, हा तसा, हा तशी फिरव.
सरळ चल सरळ.
सरळ सरळ मध्ये.
राहू दे गे, राहू दे, पाच बोटाला.
डायरेक्ट खोली, डायरेक्ट खोली चल हा का. मला तिला ओलन सांग सार.
मग अशी.
अशी अशी इथून फिर, अशी इथपर्यंत येऊ दे.
हा हा.
काही लाईट पण टायमावर गेले.
अरे त्याला काय बाहेर, त्याला बाहेर काढ ना.
राहू दे ना, त्यांनी काय केलंय
बाबा तर काढ.
बा.
हो, उचलतच नाही वाटत.
मला जरा टाईम, आरती नाही घेतली माहिती आहे का अजून.
नसू दे.
आता गौर चालून झाले आरती.
म्हणून पटापटा चालू लागला.
आता मी निघतो लगेच.
कुठे इकडे जायचं?
मग आरती, आरती.
हा हा, आरती आरती देऊन येऊ दे गाडी मला चांदायला जायचे.
गौर आणायला पण जायचं.
मग मी तिकडनं गौरी घेऊन येतो, येताना परत येईन घरी घेऊन आणणार. मग टाईम होईल गौर आणला जायला.
हा.
मग येणार नाही पण न्यायला लागेल ना पोरांना.
मग येऊन जाईल ना परत.
आता असं असं घ्या का?
आता इकडनं फिरव.
आता असं फिरव.
नाही मग आरती घ्या ना.
घेतील ना.
हा.
आम्हाला जाऊ दे, डोक्यात ताप होईल.
घे आता असं.
काही आता डायरेक्ट जाते गौरूबाई देवरूम मध्ये. ठीक आहे, सरळ जाऊ दे ना, सरळ जाऊ दे देवरूम मध्ये.
आता सरळ घ्या. याच्यावर पण घे.
ते उंबरठ्यावर पण ठेवा का.
उंबरठ्यावरती पाऊल एक ठेव.
हा, पाच बोटाला
लाव बोटाला.
इकडे लावण्य काय करते, काय असतं बाजूला?
फुलं.
फुलं फुलं. अरे सांग, विचारून घ्यायचा हे काय आहे, हे कसलं आहे, ते काय त्याचा अर्थ काय आहे सांगा, विचारून घ्यायचा.
फुलं आहेत ती फुलं.
तो ऐसा उत्तर दे तो कैसे चलेगा? मेरे को नहीं पता, अपनी संस्कृति है क्या वो, अपने को नहीं पता ऐसा नहीं बोलने का.
यो लाव, तो लाव. आता उजवा लावलाय ना, आता डावा लाव.
अशीच जायची ना, तू उलटी कशी गेली?
अशीच जा ना सरळ.
अशीच जा ना, उलटी तिकड नाही येते का?
अशीच चालले ना आपण अशी येतो ना.
मग तू तिकडे सत्ते
हे बटन बंद कर त्याचा.
डावा आधी, डावा घे आता. आता डावा घे.
तो डावा घे.
तो आता डावा.
अहो इकडे ये तू बा, इकडे ये, या साईडला आहे. इथं इथं नाही पुसू दे, इकडे ये.
ते पुसेल ते साडी लोंबले साडी.
हा नाही पुसणार की तेवढा पटकन एक टेक.
ते मी
जाऊ दे, अशीच करीत
चल जाऊ ते तिला बसायलाच नाही
नाही, राहू दे, तेवढं काय नाही होत.
ते अशी घेते.
हा.
अरे बाबा.
गुलगुल येलुंबाची झाली, गुलगुल येलुंबाची झाली,
गुलगुल यलुंबाची झाली, गुलगुल यलुंबाची झाली,
गुलगुल येलुंबाची झाली, गुलगुल येलुंबाची झाली.
गुलगुल यलुंबाची झाली, गुलगुल यलुंबाची झाली.
कृष्णा गेले चेंडू पाली, कृष्णा गेले चेंडू पाली,
कृष्णा केले धेनु पाली, कृष्णा केले धेनु पाली.
कृष्णाने चेंडू जुगारीला, कृष्णाने चेंडू जुगारीला,
दुबारीला कृष्णाने चेंडू दुबारीला,
कृष्णाने चेंडू जुगारीला, कृष्णाने चेंडू जुगारीला.
कृष्णाने चेंडू दुबारीला, कृष्णाने चेंडू दुबारीला.
कल्लम कामी आरे किला, कल्लम कामी आरे किला,
कल्लम कांदी आरागिला, किल्लम कारी आरागिला,
कल्लम खांदी करांडली, कल्लम खांदी करांडली.
कल्लम कारी करांडली, कल्लम कारी करांडली.
देवका बाईला बातमी गेली, देवका बाईला बातमी गेली,
देवका बाईला बातमी गेली, देवका बाईला बातमी गेली,
देवका बाईला बातमी गेली, देवका बाईला बातमी गेली.
देवका बाईला बातमी गेली, देवका बाईला बातमी गेली.
देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली,
देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली,
देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली.
देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली.
नको ग रडू देवका बाई, नको ग रडू देवका बाई,
नको गरडू देवका बाई, नको गरडू देवका बाई,
नको ग रडू देवका बाई, नको ग रडू देवका बाई.
नको गरडू देवका बाई, नको गरडू देवका बाई.
कैशी म्हणू रानावनी, कैशी म्हणू गोकुलनु, कैशी म्हणू गोकुलनु, कैशी म्हणू गोकुलनु.
कैसी म्हणू गोकुलनु, कैसी म्हणू गोकुलनु.
राजा भीती केलो नाही, राजा भीती केलो नाही, राजा भीती केलो नाही, राजा भीती केलो नाही,
गाईज, आता आज आपण देवांच्या समोर गौरबाई आलेली आहे. राजा बेटी केलो नाही, राजा बेटी केलो नाही,
केलो नाही कैशी म्हणू, केलो नाही कैशी म्हणू.
केलो नाही कैसी म्हणू, केलो नाही कैसी म्हणू.
राजा भीती पाऊलच्या, राजा भीती पाऊलच्या,
राजा बेटी गौलाच्या, राजा बेटी गौलाच्या,
राजा भीती पाऊलच्या, राजा भीती पाऊलच्या.
राजा बेटी पाऊलाच्या, राजा बेटी पाऊलाच्या.
कंच्या सुना गौलच्या, कंच्या सुना गौलच्या,
कंच्या सुना गौलाच्या, कंच्या सुना गौलाच्या,
कंच्या सुना गौलच्या, कंच्या सुना गौरीच्या.
कंचा सुना गौलाच्या, कंचा सुना गौलाच्या,
नसल्या पिवळ्या पातालू, नसल्या पिवळ्या पातालू,
असल्या ना पातालू, असल्या जाणू ना पातालू,
नसल्या पिवळ्या पातालू, नसल्या पिवळ्या पातालू.
नसल्या पिवल्या पातालू, नसल्या पिवल्या पातालू.
अंगे तांबेट्याची चोली, अंगे तांबेट्याची चोली.
नाही बोलता येईल, बाद झालं. चला गाईज, आता गौरीबाई गेलेली किचन मध्ये, बघा किचन मध्ये गेलेली आहे. अशा हा अशी गौरूबाई चालवली जाते.
भाताचं टोप बीप द्या लोटून.
बघा ना, अजून यायचे तेवढं सर्व चालून मग त्याच्यानंतर बाकी पुढचं. गौरूबाई आता आतमध्ये आला तर थोड्याच उशिरामध्ये आम्ही नेरळला पण जायचं आहे मातीची गौरूबाई आणायला. हॅलो गाईज, आम्ही आता चाललोय गौरीला आणायला नेरळला. गौरी मातेला घेऊन येतो. फुलांची गौर तर आपली चालून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय नेरळला मातीची जी गौरी ती आपण घेऊन येणार आहोत. आता सोबत आहे कोणतरी आहे, बंटी वाटतं माझ्या सोबत, बाबा आहेत. ठीक आहे. आणि इकडं काय मस्त काम चालू आहे भांडे घासाचा. इकडे साक्षी बसलेली आहे, प्रणाली बसली आहे. आता आम्ही जाऊन येतो आणि मग त्याच्यानंतर, कारण खूप वेळ झालेला आहे, 10:30 झालेत रात्रीचे. ॲक्च्युली लवकरच आणायला पाहिजे होती, पण थोडं काम असल्यामुळे नाही जाता आलं. तर आम्ही आता निघतोय, सोबत बंटी पण येतोय. तर आपण डायरेक्ट जाऊ नेरळला मित्रांनो. ओके गाईज, आम्ही इथे आलेलो आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. ही गौरूबाई आपण सिलेक्ट केली होती. हे बघा किती मस्त आहे बघा, आणि किती मस्त हसते बघा. ही गौरूबाई आपण सांगितलेले आहे. तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट निघतो इथून घरी. मूर्त वगैरे घेऊन आपण डायरेक्ट घरी जाणार ना. घरी तुम्हाला गेल्यावरती भेटतो मित्रांनो. ओके, इकडे पण गणपती बाप्पा मस्त, गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आता उचलू आपण आणि रिक्षामध्ये घेऊन घरी जाऊ. ओके गाईज, फायनली गौरी माते आपल्या घरी आलेली आहे. हे बघा.
तर काय पाहिलं तू म्हणजे फुल चार्जिंग लागला, लाईट पण नाही.
मग भिजेल ना.
पाऊस आहे.
गौरी माते की जय.
याला नको मग तुझे खराब झालाय तो तुझी
सकाळी लागतो, रात्री लागतच नाही. असं रोज रोज रात्रीच लागत नाही, दिवसा लागतो मोबाईल.
वाटे आहे ना.
का?
आता राहू दे सर, गौरीबाई कुठं खायला तो?
ही आलीच नाही का? आलीच नाही.
आलती गेली.
झालं. आली लागली.
तिला नसण्याचा चिपकवायची आणायला लागेल.
का नाही लावली?
नाही, तो नाक तुटवतात हे केलं तर. थांब थांब बाबा, येऊ द्या.
चिपकायची कशी?
गौरी जय, गौरी माते की जय, गौरी माते की, गौरी माते की, गौरी माते की, गौरी माते की. इथं इकडे ठेवलं ना, इथं ठेव. हां चला मित्रांनो, गौरूबाई आलेली आहे आपल्या घरी फायनली. ठीक आहे, तर वाजलेले आहेत 11:15, खूप उशीर झाला कारण कामं होते त्याच्यामुळे. तर आम्ही आता इथे आपला कार्यक्रम चालू आहे. आज घेतलेले बनवायला काय का पॅटीस बनवायला घेतले, त्याचे सूत्रधार प्रणाली पाटील. इकडे बटाटे घेतले उकडायला, झाले उकडून. आज मेन्यू आहे पॅटीस बनवायला घेतलेले प्रणालीने. आणि
तिथे ना एकच पॉईंट झाले.
तिथं तुझं सगळं झालं, इथं झालं.
ते मोटर लागून लावून गेले.
काय 16 16 एम्पियरचे बटन.
गाईज पॅटीज आमचे रेडी झालेले आहेत. इकडे बघा बसलेत खायला. इकडे बघ, पॅटीज रेडी झालेले आहेत. आणि चव सांगा कशी असणार आहे, कसे झाले आहेत? भारी आहे का?
वा मस्त.
बघू का पॅटीज मला दाखव कसं आहे.
ते बाई.
निवत केले का तू?
यो दाखव.
लय भारी आहे, मस्त झालाय. आणि जाऊया गाईज, गौरीचा दिवस आहे आज, गौरी पूजनाचा दिवस आहे. काल ब्लॉग एंड नाही केला, तर थोडाफार शॉर्ट आपण याच्यामध्ये दाखवून नंतर ब्लॉग एंड करू. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो गौरूबाई आपण माखारीमध्ये ठेवलेली आहे बघा, आणि किती सुंदर असं केलेलं आहे बघा ना, किती मस्त दिसते बघा.
ए वराठी दिवा, वराठी दिवा.
हे चेहरा बघा गौरूबाईचा, हे आपली गौरूबाई, हे गणपती बाप्पा. तर गौरीचं पूजन वगैरे झालेलं आहे, म्हणजे चालू आहे. 5 फळं वगैरे ठेवलेत, गौरीचं फूल वगैरे आणि ननंद वगैरे आपण आणलेली आहे. ठीक आहे गाईज. आणि इकडे आई दिवं बनवते बघा, दिवा आता रेडी करायला घेतलेत.
बनवीत नाही, बनवलेलं झालं.
हां, दिवं रेडी केलेत, फक्त त्यांना आता तेलाने भरते दिवे.
देव भरते त्याला नाही, वाती टाकून पेटवायचे.
ठीक आहे. आणि इकडं बाईची तब्येत बरोबर ना, आमच्या बाईची तब्येत खराब झाली हे बघा. ती तब्येत म्हणजे डायरेक्ट तिला नुसतं ताप येतो तिला, बघू आता. आणि इकडे पूजाने इकडे बनवलेली भाजी हे बघा, मस्त पनीर मटर बनवलेली आहे बघा. पाहुणे येतात आपली.
अलिबागची पाहुणे तर भाऊ येतोय, फॅमिली आहे त्यांची. तर चांगल्या प्रकारे भाजी पूजन रेडी केलेली इकडे. ठीक आहे, तर पहिले पूजनाचा कार्यक्रम होईल, त्याच्यानंतरच जेवण होईल. ते येतील पाहुणे 11:30-12 वाजेपर्यंत. ठीक आहे, तर आता थोडं थोडं आता आपण दिवे वगैरे आपण पेटून घेऊ आणि मग नंतर आरती घेऊ देवाची. हे बघा गौरी मातेचं. आणि कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. दिवा वगैरे ठेवून घेऊ. ठीक आहे, पूजा आणि मी सोबत ठेवणार आहे. तर असं पकड आणि आरती ठेव.
शाबास.
काही फायनली दिवे वगैरे ठेवून झालेले, पूजन झालेलं आहे गौरीबाईंचं. हे बघा पूजन झालेलं आहे, एकदम भारी पूजन झालेलं आहे. तर चला मित्रांनो, आता ब्लॉग एंड करतो. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, या व्हिडिओला जर सबस्क्राईब नसेल केला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.